नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीचे फ्रॉकची कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. डबल फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे. शोल्डर आहे तो मी साडेतीन इंचवरती, आर्महोलसुद्धा मी साडेतीन इंचवरती घेतलेला आहे. छातीचा चौथा भाग आहे तो सहा इंच घेतलेला आहे. थोडासा आर्महोल्सला आकार देऊन घेतला. जी फ्रॉकच्या टॉपची उंची आहे ती सात इंच, गळा रुंदी दीड इंच आणि समोरचा गळा आहे हा दोन इंचवरती घेतलेला आहे. म्हणजे मी पाठीमागचा आणि पुढचा भाग सेपरेट कट करून घेतलेला आहे. आता हा अस्तरवरती भाग मेजरमेंट घेतलेला आहे. मी जे फ्रॉकचं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावरती सुद्धा अगोदर कटिंग करून घेतलेला आहे. फ्रॉकच्या टॉपची उंची आहे ती मी तर आठ इंच घेतलेला आहे, पण एक इंच मी कट करणार आहे, त्यासाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे, सात इंच घेतला आहे. आता हा जो मेन फ्रॉकचा कपडा आहे तो उलटा साईडला ठेवून घ्यायचा आणि गळा जोडून घ्यायचा. समोरचा भाग मी जोडत आहे. गळ्याला उंची ठेवली आहे ती दोन इंच. पाठीमागच्या भागाला मी बटन्स करणार आहे. अगदी कमी कपड्यामध्ये मैत्रिणी तुम्ही अशा पद्धतीची फ्रॉक तयार करू शकता. आता मी एक चुडीदार ड्रेस शिवला होता, त्यामधून कपडासुद्धा शिल्लक होता आणि मला लहान मुलीचे फ्रॉकसुद्धा शिवायचं होतं, तर मी अशा पद्धतीचा फ्रॉक शिवली आहे. तर हा गळा जॉईन केल्यानंतर भाग परतून घ्यायचा आणि तुम्हाला वाटत असेल तर गळ्याच्या वरच्या साईडला सुद्धा तुम्ही टॉप शिलाई मारून घ्यायची, नाहीतर तुम्हाला आतल्या बाजूलाच तुम्ही एक डबल शिलाई घालून घेऊन सुद्धा जॉईन करू शकता. अस्तर आणि मेन जो कपडा आहे तो दोन्ही जॉईन करून घेतला. एक्स्ट्रा कपडा होत आहे तो कट करून घेतला. हा जो वरच्या टॉपचा आहे तो समोरचा भाग तयार करून घेतला. सेम मी पाठीमागचा भाग सुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. पाठीमागे बटन्स लावणार आहे, त्यासाठी दोन भाग तयार करून घेतले आहेत. तर मी टक्स वगैरे काही घालत नाही. आता इथं पाठीमागचा भाग सुद्धा याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. काच बटन पट्टी सुद्धा मी जॉईन करून घेतलेला आहे. दोन बटन्स लावणार आहे तिथं. तर अशा पद्धतीने जे फ्रॉकचे वरचे टॉपचे भाग आहेत ते दोन्ही तयार झालेले आहेत, पाठीमागचा आणि समोरचा सुद्धा. मी पिन्स लावून घेतलेला आहेत, बघू शकता अशा पद्धतीने तयार झालेला आहे. एक्स्ट्रा जर शोल्डर होत असेल तर तुम्ही साईडचं कट करून घेऊ शकता शोल्डरच्या साईडला.
आता फ्रॉकला फ्रिल कशा पद्धतीने तयार करायचं बघा. जे फ्रिल घेतलेला आहे तो मी साडेनऊ इंच उंचीला आहे आणि जो रुंदीला कपडा घेतलेला आहे मी पंचवीस इंचपर्यंत घेतलेला आहे लांब, म्हणजे दोन भाग घ्यायचे तसे, पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग. अस्तरसाठी मी कपडा घेतलेला आहे. कमरेचा भाग किती आहे त्या पद्धतीनेच अस्तरसुद्धा तयार करून घ्यायचा. हा असा जॉईन करून घ्यायचा. आता इथं मी फ्रिल तयार करून घेतल्या आणि कमरेच्या भागाला जॉईन करून घेतल्या. कमरेचा भाग किती आहे मोजून घ्यायचा आणि त्याच पद्धतीने फ्रिल सुद्धा तयार करून घ्यायच्या. तुम्ही एकाच वेळी फ्रिल आणि अस्तर जॉईन करू शकता. तुम्हाला जमत नसेल तर अगोदर तुम्ही अस्तर हा थोडासा जॉईन करून बघायचा, त्यानंतरच मग फ्रिलला सुद्धा प्लेट्स घालायच्या तुम्हाला जमत नसेल तर. आता मी इथं अगोदर फ्रिल्स म्हणजे प्लेट्स वगैरे काढून घेतल्या पूर्ण आणि त्यानंतरच जॉईन करून घेतलेला आहे फ्रॉकला. तर हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. मी अस्तर जास्त मोठा घेतला नाही, फक्त एक मध्ये दोन तीन प्लेट्स घातलेल्या आहेत. हा समोरचा भाग. सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीचे मेजरमेंट आहे. तर अशा पद्धतीने दोन्हीकडचे भाग जे समोरचा आणि पाठीमागचा भाग तयार झालेला आहेत. आता माझ्याकडे थोडीशी लेस होती, ती सुद्धा मी जॉईन करून घेणार आहे याला समोरच्या भागाला आणि साईडला बेल्ट सुद्धा लावणार आहे. आता ही माझ्याकडे लेस आहे, तर कमरेच्या साईडला मी त्याच्या लेसची खालची साईड ठेवून घेतलेली आहे, पायपिंग आहे त्या साईडला, आणि वरच्या साईडला लेसचा आतल्या बाजूला फोल्ड करून घेतलं थोडंसं आणि जॉईन करून घेतलं अशा पद्धतीने. लेस जोडल्यानंतर शोल्डर जोडून घ्यायचे. मी या फ्रॉकला बाहीसुद्धा पफ स्टाईल शिवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी इथं वापरलेला जो अस्तर आहे तो कॉटनचा आहे. शोल्डर जोडून घेतल्यानंतर बाहीसुद्धा मी इथे तयार करून घेतल्या होत्या.
तर अशा पद्धतीने जॉईन झालेला आहे. तीन इंचचा कपडा मी लांब घेतला होता आणि त्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स घालून घेतल्या. अगोदर एका साईडला घालून घेतल्या, त्यानंतर दुसऱ्या साईडला घालून घेतला आणि एक्स्ट्रा कपडा घेऊन मी एका साईडला जोडून घेतले, आतल्या साईडला फोल्ड करून, आणि त्याला बाहीच्या आकारच्या प्रमाणे शेपला कट करून सुद्धा घेतलं. आता इथं फक्त बाही जोडून घ्यायच्या. अगोदर बाहीचा सेंटर ठेवून घ्यायचं व्यवस्थित आणि जॉईन करून घ्यायचं. अशा पद्धतीच्या बाही जेव्हा तयार करता तेव्हा तुम्ही जो बाहीचा सेंटरचा पॉईंट असतो तो व्यवस्थित शोल्डरवरतीच यायला पाहिजे, त्यामुळे बाही सुद्धा दिसायला छान दिसतात आणि जे आपण प्लेट्स बनवले असतात ते व्यवस्थित सेंटरमध्ये येतात. तर अशा पद्धतीने मी दोन्ही बाही सुद्धा तयार करून घेतल्या. बेल्ट जोडून घ्यायचे होते दोन्ही साईडला, ते सुद्धा घेतले आणि पूर्ण जी फ्रॉकची फिटिंग आहे ती सुद्धा करून घेतली. आता इथे एकदम सोपी फ्रॉक आहे, काहीच नाही. तर शोल्डर आहे ती साडेतीन इंच, आर्मोल साडेतीन इंच, टॉपच्या वरचा भाग किती घ्यायचा त्या पद्धतीने घ्यायचा. तर मी इथं सात इंच किंवा आठ इंच घेऊ शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीने फ्रिल तयार करून घेतले, जॉईन करून घेतले. फ्रिलच्या खालच्या साईडनं सुद्धा शिलाई मारून घेतली फोल्ड करून आणि बाही तयार करून घेतल्या, साईडला फिटिंग करून घेतलं. तर कमी वेळामध्ये तुम्ही छान अशी फ्रॉक तयार करू शकता. आता इथं फ्रॉकची मी फिटिंगसुद्धा करून घेत आहे. पूर्ण फ्रॉक झाल्यानंतर मी परतून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने दिसते. खूप छान अशी छोटीशी फ्रॉक तयार झालेली आहे आणि बाळाला एकदम परफेक्टसुद्धा झालेली आहे. तर मी या फ्रॉकवरती हेअरबँडसुद्धा तयार झालेला आहे, म्हणजे केलेला आहे, तो सुद्धा नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर अशा पद्धतीचे फ्रॉक तयार झालेला आहे. हे जे बाळ आहे ते एक वर्षाचंच आहे, पण थोडंसं लहान आहे, त्यासाठी त्याच्या मेजरमेंटप्रमाणे मी फ्रॉक शिवलेली आहे. सहा महिन्याच्या एक सहा महिन्यापासून एक वर्षाच्या मुलीचे फ्रॉक मेजरमेंट आहे. बघू शकता फायनल लुक अशा पद्धतीचं दिसत आहे. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आणि फ्रॉक तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.